नमस्कार मित्रांनो, नवरात्रात देवीची वेगवेगळ्या रूपात होते पूजा. नऊ दिवसात ही नऊ फुले करा अर्पण. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुवारी घटस्थापनेनंतर नवरात्राच्या पवित्र काळाला सुरुवात होईल. भक्त देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी नऊ दिवस उपवास करतात आणि विविध पूजा अर्चा करतात. यामध्ये आई जगदंबेला अर्पण करण्यासाठी विशेष भोग आणि फुलांचे महत्त्व असते. नऊ दिवस नऊ फुलांचे महत्त्व असते, जसे की नऊ दिवस नऊ रंगांचे महत्त्व, तसेच रंगीबेरंगी वेगवेगळ्या सुवासिक फुलांचेही महत्त्व असते. कुठल्या दिवशी कुठल्या देवीसाठी तिचं प्रिय फूल अर्पण करायचं याची माहिती जाणून घ्या. नवरात्रीमध्ये नऊ रूपांना नऊ फुले करा ही विविध प्रकारची फुले अर्पण. पहिला दिवस देवीची शैलपृ शैलपुत्रीच्या रूपात पूजा केली जाते. यावेळी जास्वंदीची लाल फुले आणि पांढरी कन्हेरीची फुले अर्पण करावीत. दुसरा दिवस देवीची ब्रह्मचारिणीच्या रूपात पूजा केली जाते. शेवंतीची फुले आणि वडाच्या झाडाची फुले अर्पण करावी. तिसरा दिवस देवीची चंद्रघंटाच्या रूपात पूजा केली जाते. तिला या दिवशी कमळाची फुले आणि शंखपुष्पीची फुले अर्पण करणे उपयुक्त ठरते. चौथ्या दिवसाला देवी कुष्मांडा रूपात पूजा केली जाते. यावेळी चमेली किंवा तगर, चांदणी अशी पांढरी फुले आणि पिवळी फुले अर्पण करावीत. पाचव्या दिवशी या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. या देवीला पिवळा रंग आवडतो, त्यामुळे या रंगाची कोणतीही फुलं अर्पण करणे योग्य राहील. सहावा दिवस देवीची कात्यायनी रूपात पूजा केली जाते. झेंडूची फुले आणि बोराच्या झाडाची फुले अर्पण करावीत. सातवा दिवस देवी कालरात्रीला निळ्या रंगाचे कृष्ण कमळाचे फूल अर्पण करावे. न मिळाल्यास कोणतेही निळे फूल अर्पण करणे योग्य ठरेल. आठव्या दिवशी देवी महागौरीचे पूजन होते. तिला मोगऱ्याचे फूल आवडते. हे फूल अर्पण केल्याने आईची कृपा राहते. नवव्या दिवशी देवी सिद्धदात्रीची पूजा केली जाते. तिला चाफ्याचे फूल अर्पण करणे आवश्यक आहे. नवरात्रीमध्ये अशा प्रकारे देवीच्या या नऊ रूपांची नऊ रूपांना फुले वाहिली असता आपल्यावर मातेचा आशीर्वाद कायम राहतो. आपल्या सर्वांवरती दुर्गा मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.